नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना छोले टिक्की बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना रात्री छोले चणे आहेत ना भिजत घातलेले आणि आता कुकरला आहे ना शिट्टी करून घेतली आहे. अगदी गीर नाही करायचं आहे, हे बघा, म्हणजे शिजले गेले पाहिजे, असे हाताने मोडता आले पाहिजे. एकदम गीर केले ना तर ती टिक्की आहे ना व्यवस्थित होत नाही, त्यामुळे फक्त अशी शिजवून घ्यायचे छान. आणि इथे ना पोहे घेतलेले आहेत, एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहेत नाही मी भिजवून घेणार आहे. एका बाउलमध्ये ना मी हे चणे काढून घेतले. माझ्याकडे ना हे स्मॅशर आहे पावभाजीचं, ह्याच्याने मी ना हे बारीक करून घेणार आहे असं, किंवा मग मिक्सरला तुम्ही फिरवून घेतला ना तरी चालेल, पण एकदम पेस्ट नाही करायची आहे. हे ना मी छान स्मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना हे पोहे मी चाळणीमध्ये धुवून ठेवलेले आहेत, हे टाकून घेऊ. अगदी ते भिजत नाही ठेवायचे, फक्त पाण्याने धुवून चाळणीमध्ये गाळायला ठेवायचे. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. एक अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची पण कापून घेऊ शकता. एक चमचा जिरा पावडर आहे, एक चमचा धना पावडर आहे, अगदी अर्धा चमचा हळद टाकली आहे. ही ब्लॅक पेपरची पावडर आहे, काळी मिरी, ही आपण एक अर्धा चमचा टाकली आहे मी. आमचूर पावडर आहे, ही पण टाकून घेऊया. ही एक चमचा टाकले आणि थोडा गरम मसाला टाकून घेऊया. तुम्ही जर एकदम साधी बनवणार असाल ना तर मसाले जरा कमी टाका. आता हे छान आहे ना मर्दून घ्यायचंय. मसाले मिक्स करून घेतलेत. आता मी ह्याच्यात आहे ना कोथिंबीर टाकणार आहे. आपण कोथिंबीर पण सगळी मिक्स करून घेऊया. हे बघा, मी माझं छान मळून झालंय. मिक्सरला जरी फिरवून घेतलात ना तरी ह्याच्यात पाणी नाही टाकायचंय. म्हणजे आपण जेव्हा ह्याची अशा टिक्क्या बनवू ना तर त्या अशा छान झाल्या पाहिजे. ह्याच्यासाठी पाण्याचं प्रमाण जरा कमी करायचं ह्याच्यात. आणि म्हणूनच छोले पण एकदम गीर शिजवून नाही घ्यायचेत की ते असे फुटले पाहिजेत, तसे शिजवून नाही घ्यायचेत. पॅन गरम करायला ठेवलाय, तोपर्यंत आपण ह्याच्या आहेत ना टिक्की बनवून घेऊया. म्हणजे या पिठाचे आपण गोळे बनवून घेऊया. अगदी जास्त पण मोठे नाही बनवायचे, ही साईज अगदी बरोबर आहे. इथे ना आपल्या टिक्क्या बनवून झालेल्या आहेत, म्हणजे मला जेवढ्या हव्यात ना तेवढ्या मी केलेल्या आहेत, बाकीचं पीठ तसंच ठेवलेलं आहे. आता ह्या टिक्की ना मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, थोडंसं थोडंसं फक्त असं त्याला लावून घ्यायचं आहे ते.
आणि हे असं ठेवून घ्यायचं. मी इथे शॅलो फ्राय करते, तुम्ही अगदी डीप फ्राय केला ना तरी चालेल, किंवा एअर फ्राय जर तुमच्याकडे काय असेल ना तर तुम्ही त्याच्यात केलं तरी चालेल. अगदी म्हणजे जे डाएट करतात ना त्यांनी हे करून खाल्लं ना तरी खूप छान आहे. इथे एक 2-3 मिनटं झालेली आहेत, आपण साईड चेंज करून घेऊया. छान असं गोल्डन रंग येईपर्यंत ती टिक्की छान भाजून घ्यायची. अशा प्रकारे ना ही दुसरी साईड पण आपण छान भाजून घेऊया. मी ही साईड परत पलटून घेते. आपण पुन्हा एकदा थोडं खालच्या साईडने पण भाजून घेणार आहोत. ते छान गोल्डन कलर आलेला आहे मस्त. इथे ना टिक्की झालेली आहे, आपण हे काढून गॅस बंद केला आहे, हे काढून घेऊया आपण. आपली इथे छोले टिक्की झालेली आहे. तुम्ही ही अशी पण खाऊ शकता, दही झालं, चटणी झाली, सॉस झाला, कशाबरोबरही खाऊ शकता. पण मी ह्याचा ना चाट बनवणार आहे. तर आधी आपण इथे टिक्की घेऊया, गरम आहे. दोन टिक्की घेतली, अगदी असं थोडंसं असं फोडून घेऊया. याच्यामध्ये ही मी खजूर आणि चिंचेची चटणी बनवलेली आहे, मी ही टाकते. त्याचबरोबर ही पुदिना, कोथिंबीर आणि ह्याची चटणी हिरवी मिरची टाकली आहे त्याच्यात. इथे तुम्ही बीटरूट वगैरे पण छान असं स्लाइस करून टाकू शकता. माझ्याकडचं संपलेलं म्हणून मी नाही इथे टाकलं आहे. डाळिंबाचे दाणे खूप छान लागतं, लहान मुलं पण खूप छान आवडीने खातात. कोथिंबीर टाकली आहे थोडी थोडी, वरून अशी शेव टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहे ना ह्याच्यात बरंच काही टाकू शकता. लहान मुलांना देत असाल तर इथे ड्रायफ्रूट्स, मनुके वगैरे टाकले ना तरी खूप छान लागतं. थोडंसं लिंबू पिळणार आहे, इथे मी लिंबू पिळला, चाट मसाला टाकला तरी चालेल, तरी ते अप्रतिम लागतं. बघू शकता इथे आपलं छोले टिक्की चाट रेडी आहे. तर नक्की करून बघा, हेल्दी आहे, डाएटवाले सुद्धा हे खाऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.